नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
मणदूर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी नुकतीच निवड प्रक्रिया पार पडली असून यामध्ये श्री तानाजी बंडू पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. मावळत्या उपसरपंच सौ शोभा बळवंत पाटील यांनी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राजीनामा दिल्याने हे पद रिक्त झाले होते. जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे यांच्या पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशानुसार ही निवड प्रक्रिया आज पार पडली. या निवड प्रक्रियेचे कामकाज सरपंच तथा अध्यासी अधिकारी माननीय नामदेव कांबळे यांनी पाहिले. उपसरपंच पदासाठी श्री तानाजी बंडू पाटील यांचा एकमेव नामनिर्देशन अर्ज आल्यामुळे छाननीनंतर त्यांची निवड बिनविरोध करण्यात आल्याचे त्यांनी जाहीर केले. ही निवड दुपारी दोन तीस नंतर पूर्ण झाली. यावेळी गावचे लोकनियुक्त सरपंच नामदेव कांबळे, मावळत्या उपसरपंच शोभा बळवंत पाटील आणि इतर सदस्य लीलाबाई मधुकर जाधव, कमल गुंडू चौगले, तानाजी गंगाराम कांबळे, वनिता शिवाजी जोंधळेकर उपस्थित होते. याप्रसंगी गगनबावडा तालुक्याचे नेते बाजीराव शंकर पाटील अण्णाजी, ग्रामपंचायत अधिकारी निलेश कुंभारसाहेब, बाळू दत्तू पाटील, मधुकर जाधव, शिवाजी गोंधळेकर, तुकाराम पाटील, संभाजी पाटील, गुंडा पाटील, रामचंद्र कांबळे, सीताराम पाटील, दाजी इटेकर, दादू जाधव, संजय शेलार, कुंडलिक उगवे व इतर सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे चौदा वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे न्यूज दीनदयाळ हे यूट्यूब चॅनेल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनेल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार शून्य एक सत्याऐंशी शून्य सात.